महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakant Patil यांच्यावतीनं धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन दिवस हा धान्य महोत्सव असणार आहे. आता दादा आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, धान्य महोत्सव आपण भरवलेला आहे, सवलतीच्या दरामध्ये आपण हे सर्व करताय, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
एक वर्ष आधी समुत्कर्ष नावाने एक डिपार्टमेंटल स्टोअर आम्ही सुरू केला आहे. धान्य आधारित आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे धान्य साखरेसहित आणि महिला बचत गटाच्या काही वस्तू, चितळ्यांसारखे काही प्रॉडक्ट, ज्याच्यात ऑलरेडी आम्ही वीस टक्के डिस्काउंट वर्षभर देतोच आहोत आणि कलाकारांना पन्नास टक्के आणि आजपासून पत्रकारांनाही जोडतो की प पत्रकारांनाही पन्नास टक्के. त्याच्यातून ही कल्पना आली की बा छोटी दुकानामध्ये एक मर्यादित प्रॉडक्ट आपण ठेवतो, धान्य महोत्सव करू की ज्याच्यात तांदूळ सात आठ प्रकारचे, गहू सात आठ प्रकारचे, डाळी सात आठ प्रकारच्या, आणि मग खूप मेहनतीने ते यशस्वी झालं की ज्यात आम्ही मग वीस टक्क्याच्या ऐवजी तीस टक्के डिस्काउंट दिला. दुकानातही जे कार्ड न घेता येतात, अकरा हजार कार्ड लोकांनी घेतले, त्यांना आम्ही दहा टक्के डिस्काउंट देतो. इथे कार्ड नसणार पंधरा टक्के, कार्ड असणार तीस टक्के. पत्रकारांना आम्ही आज आणि उद्याकडे ते आले तर एक हजार रुपयाचा किराणा हा मोफत देणार आहोत. असा व्हरायटी लोकांना उपलब्ध करून देणं, निवडलेलं स्वच्छ धान्य मिळावा हा प्रयत्न, स्वस्त मिळावा हा प्रयत्न. शेवटी माणसाला आयुष्यामध्ये ज्या मिनिमम गरजा आहेत त्या जर बऱ्या क्वालिटीच्या आणि बऱ्या कॉस्टमध्ये मिळाल्या त्याला खूप आनंद होतो. आज माझ्या मागे मोठी लाईन लागलेली आहे, त्याचं कारण सकाळपासून पाऊस होता म्हणून थोडी तुरळक गर्दी होती. पाऊस बंद झाला की लोकं धावले. उद्या पूर्ण दिवस पाऊस नसेल पुण्यामध्ये आणि त्यामुळे खूप गर्दी होणार आहे. आत्ताच गूळ आणि शेंगदाणे संपलेलेच आहेत, उद्या काही ते मिळतील असं नाही.
नक्कीच. आणि इथे काही स्टॉल देखील लावण्यात आले, आपण देखील स्वतः तिथे जाऊन खरेदी केली.
महिला बचत गटाला मार्केट मिळवून दिलं नाही तर हे महिला बचत गट फार वेळ चालत नाही. मार्केट मिळवण्याचं एक मोठं माध्यम एक्झिबिशनमध्ये स्टॉल देणं. माझ्या कुठल्याही एक्झिबिशनमध्ये महिला बचत गटाला स्टॉलला चार्ज द्यावे लागत नाहीत. इव्हन माझ्या समुत्कर्ष दुकानामध्ये दरमहा दहा महिला बचत गट आम्ही बदलतो, त्यांना दुकानचं भाडं नाही, त्यांच्याकडून आम्ही कमिशन घेत नाही. दुसरा मी त्याच्यातलं मॉड्यूल असं डेव्हलप केलं की त्या स्टॉलवर प्रत्येक स्टॉलवर किमान हजार रुपयाचा परचेस आमच्या महिला आघाडीने करायचा आणि ते तिथल्या तिथे वाटून टाकायचं. म्हणजे तिला किमान आज तर बिचारा इथे गेलो, अजून वर जायचं आहे, तिथे तर दिवसभरात कोणीच फिरकलं नाही, पण इथे तर एक ताई म्हणाली आज पहि सगळ्यात पहिल्यांदा माझी, त्याला माझ्या ग्रामीण भाषेत भोणी म्हणतात किंवा भवानी म्हणतात, म्हणजे शुभारंभ तिचा आत्ता झाला शुभारंभ आणि एकदम तिच्या चेहऱ्यावर आनंद होता. तर महिला बचत गटाच्या वस्तू ह्या थोड्या कॉस्टली असल्या, थोड्या क्वालिटीने कमी असल्या तरी त्यांना प्रोत्साहन त्या घेतल्या पाहिजेत असा माझा आग्रह आहे. माझी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस गायत्री राऊत तिला आम्ही दर तीन महिन्याने एक हॉल घेऊन शंभर जणींना मोफत स्टॉल द्यायला लावतो. तीन दिवस चालतो. प्रत्येकीला हजार रुपयाच्या धंद्याची गॅरंटी, हजार रुपये धंद्याची गॅरंटी. आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या खरेदी करतात, वाटत सुटतात आणि मग बाकी लोक घेतात. दोन पाच दोन पाच हजाराचा सेल झाला. फूड प्रॉडक्टमध्ये तर पन्नास टक्के प्रॉफिटमध्ये असतं. दोन अडीच हजार रुपये प्रॉफिट घेऊन ती घरी गेली की घरी पण तिचं स्वागत होतं की नाही दोन अडीच हजार रुपये कमवून आणले, तिलाही सॅटिस्फॅक्शन मिळतं. आणि त्यामुळे मी महिला बचत गटाला मार्केट मिळवून देण्याचा फार आग्रही आहे.
नक्कीच आपण बघितलं की दादा नेहमीच महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्याकरता विविध उपक्रम देखील राबवत असतात आणि आज देखील गोरगरिबांचे सर्व प्रश्न लक्षात घेता आज हा धान्य महोत्सव देखील भरवण्यात आलेला आहे. धान्य महोत्सवामध्ये या धान्य महोत्सवामध्ये आपण बघतोय की असंख्य अशी गर्दी आहे. सर्वच जण या धान्य महोत्सवाला लाभ घेताना दिसत आहेत. यामध्ये आपण जर बघितलं तर तांदूळ आहेत, इंद्रायणी तांदूळ, बासमती आहेत, तांदूळ जिरा, तांदूळ कोलम, गहू सिहोर, गहू लोकवन, गहू बन्सी, मुगडाळ, तूरडाळ, चणाडाळ, ज्वारी, साबुदाणा, शेंगदाणा शेंगदाणा, मसूर डाळ आणि गूळ असे विविध पदार्थ देखील यामध्ये देण्यात आलेले आहेत. ताई आहेत आपल्या सोबत. ताई, काय सांगाल, हा हा एक आगळा वेगळा उपक्रम आपल्या वतीने राबवण्यात येतोय, काय सांगाल?
दादांनी गेले वर्षभर अ, सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या अ, आर्थिक बजेट जे व्यवस्थित व्हावं त्यासाठी अ, पस वीस टक्के सूट देऊन अ, समुत्कर्ष भांडार सुरू झालं सुरू केलं. दादांचं मत असं होतं की ज- आपले जे सेव्हिंग तेच आपलं प्रॉफिट, या उद्देशाने ते हे सुरू केलं आणि ते अतिशय सुंदर चाललेले आहे. ते जवळजवळ अकरा हजार आमचे मेंबर्स आहेत तिथं. अ, आम्ही दोघी, मी विनिताताई काळे असं आम्ही दोघी तिथं डायरेक्टर म्हणून काम करतो आणि रोजचा व्यवहारात पण आम्ही लक्ष घालतो. परंतु आजचा अजून त्यांनी अ, वेगळा उपक्रम केला की आपण धान्य महोत्सव करूया आणि अजून तीस टक्के जे कार्ड धारक आहेत त्यांना जे वर्षभर आपल्याकडनं खरेदी करतात त्यांना आपण एक कार्ड देतो आणि त्या कार्ड धारकांना इथं तीस टक्के तीस टक्के ऑफ असं अ, धान्य दिलेलं आहे आणि जे ज- ज्यांच्याकडे कार्ड नाही त्यांना पंधरा टक्के. म्हणजे त्यातनं काय झालं की जे रेग्युलर खरेदी करतात ज्यांच्याकडे कार्ड आहे त्या कार्ड धारकांना एक आपण एक वेगळे महत्वाचे आमच्याकडे कार्ड आहे ही एक भावना त्यातनं निर्माण झाली. सकाळपासून हजार एक लोक तर येऊन गेले असतील. हो, सकाळपासून सकाळीपासून गर्दी, एवढा पाऊस आहे तरी लोक गर्दी करतात, त्याचा अर्थ हा उपक्रम सगळ्यांना खूप आवडलेला आहे.
अ, नमस्कार, मी एक विनिता काळे बोलतेय. अ, मागच्या वर्षापासून दादांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. आधी आम्हाला त्यांनी एक एक्झिबिशन भरवायला सांगितलं होतं. त्याच्यामध्ये जवळजवळ आम्ही साडेतीनशे स्टॉल भरवले होते. त्याच्यामध्ये काही अगदी पापड कुरडयापासून ते अगदी देवारे वगैरे अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे आपल्याकडे स्टॉल होते आणि त्या स्टॉलमध्ये जवळजवळ रोजचा जवळ पन्नास ते साठ लाखापर्यंत आपला बिझनेस झालेला आहे चार दिवसामध्ये. आणि त्या बायका इतक्या खुश झाल्या होत्या की प्रत्येक आत्तासुद्धा आम्ही एक वर्षानंतर, म्हणजे बरोबर आता एक वर्ष झालेलं आहे, तरी ते आम्हाला विचारतायत की परत दादा हे घेणार आहेत का, म्हणजे ती वाट बघताय की त्यांना तो एक तर दादा आपल्याला स्टॉल फ्री देत आहे, प्लस ते आपल्याला सगळ्या आपल्या पदाधिकारी ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा ते सांगतायत की आठवणीने की तुम्ही जा, त्यांच्या स्टॉलवर खरेदी करा. म्हणजे प्रोत्साहन, नुसतं स्टॉल न लावता ते ते प्रोत्साहन सुद्धा देत आहे. आणि हा क- हे धान्याचं सुद्धा त्यांनी इतकं चांगलं केलेलं आहे की मार्केट यार्डमध्ये ज्यांना ज्या भावामध्ये परचेस करतात त्याच्यातसुद्धा वीस टक्के ते आपल्याला कमी करून देत आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना ते फार परवडतं आहे.
नक्कीच आपण बघितलं की हे एक आगळा वेगळा उपक्रम आहे. यामध्ये जर बघितलं तुम्ही तर गर्दी ही असंख्य आहे, सर्वच जण येत आहेत आणि ह्या अ, हा जो काही धान्य महोत्सव भरलेला आहे याला रिस्पॉन्स देताना दिसत आहेत. आणि अ, जर बघितलं तर महिला भगिनी देखील इथं आलेल्या आहेत आणि अ, महिला भगिनींचं देखील अ, अ, काही धान्य आपण आता इथे अ, बघतोय की नक्की कशा पद्धतीने अ, हा महोत्सव भरवण्यात येतोय. इथे जर बघितलं तर तुम्हाला तेल देखील दिसणार आहे, सणासुदीसाठी साबुदाणा वगैरे आहे. अ, म्हणजे खूप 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 वस्तू आज दे- देण्यात आलेल्या आहेत. इथे मसूर डाळ असेल किंवा ज्वारी असेल, अ, गहू असेल, विविध पदा जिन्स आपल्याला इथं बघायला मिळतात की ह्या सर्व आज दादांनी अ, सर्वांना सवलतीच्या दरामध्ये देण्यात आलेल्या आहेत. अ, अशा पद्धतीचा हा धान्य महोत्सव भरलेला आहे. एकोणीस ते वीस या तारखेला दो- असणार आहे. सर्वांनी या आणि याचा लाभ नक्कीच घ्या. C M news India, Prajakta Bibhusan, Nilesh Bibwe, Pune.